माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. 1 नंबर, डोसा करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे. त्यामुळे काय होतं तर डोसे कुरकुरीत होतात. 2 नंबर, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात 2 उकडलेले बटाटे बारीक करून घालावेत. तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर दाट होते आणि चविष्टही लागते. भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात शुभ्र होतो. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी अधिकच चविष्ट होते. कारले चिरून लिंबू, मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी. यामुळे भाजी कडू होत नाही. दही आंबट व्हावे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, याने छोले मऊ होतात. साखर मुंग्यापासून वाचवण्याकरता साखरेच्या डब्यात एक लवंग ठेवावे. कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई, तसराळे किंवा मोठ्या बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे, नाहीतर ते तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ गॅसवर उतरून तेल थोडे गार होऊ द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, मग काजू करपणार नाहीत. नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावावी, म्हणजे त्यावर माशा, चिलटे बसत नाहीत. नकळत पदार्थामध्ये धूळ किंवा किडामुंगी वगैरे पडत नाहीत. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते. त्यायोगे पालकही खाल्ला जातो.
घरी थोडे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी काही भाजी नसेल तर अशावेळी जर घरी पालक असेल तर तुरीच्या डाळीची नेहमीप्रमाणे आमटी करावी. भरपूर पालक चिरून घालावा आणि चांगला शिजू द्यावा. ही पालकाची झटपट पातळ भाजी तयार होते. कोणताही पुलाव किंवा जिरा राईस, स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि 2 शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो. गरमागरम इडली आणि इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून झटपट निघतात. काही भाज्या, उसळी आणि भात करताना तयार झालेले किंवा तयार मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशावेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी 1 चमच्याभर तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थामध्ये चांगल्या प्रकारे उतरतो. कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स 10 ते 15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर नितळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार आहे. Thank you. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.